हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी संध्याकाळी 5 वाजल्यापासून व्हिडिओ स्टार्ट करे आहे. तुम्हाला दिसतच असेल की वातावरण कसं आहे. पाऊस येतच होता दिवसभर, आत्ता उघडलेला आहे, त्यामुळं थंड वातावरण झालेलं आहे. आणि आता माझं काम चाललेलं आहे, मोदक बनवत आहे मी. बघा बघा, मी तांदळाच्या पिठापासून बनवलेत मोदक आणि छान झालेत बरं का. मी उकडाय पण एक चाळणी ठेवली.
हर नई चीज की शुरुआत हम गणेश जी का नाम लेके करते हैं.
गणपती आला.
हर नई चीज की शुरुआत हम गणेश जी का नाम लेके करते हैं. बापा का आशीर्वाद हम पे बना रहे, बस यही मनोकामना करते हैं.
गाण्याचा आवाज आला की आम्ही आलो खाली. नंतर ना बघितलं, खूपच उशीर झाला. हे बघा.
सिद्धार्थ.
इथं बघा, तुम्हाला आवाज येईल, राष्ट्रवादी काँग्रेसचं गाणं लागलेलं आहे. येतच असेल तुम्हाला गाण्याचा आवाज. इथं बघा, आमची आरती चाललेली आहे आणि आमच्या घरातल्या गणपतीची. आणि अंधार दिसतोय म्हणजे मुलं काय म्हटली, लाईट घालवल्यावर लाईटिंग छान दिसतं, त्याच्यामुळे तिने काही लाईट लावली नाही, त्यामुळे थोडंसं अंधार अंधार वाटतंय. आणि बाकी काही नाही. आता नैवेद्य दाखवायचा आरती झाल्यानंतर आणि मग जेवण करायचं. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या, कमेंट करा. तुमच्या पण घरी गणपती असेल तर सांगा कसं वाटलं डेकोरेशन आणि व्हिडिओ बघायला आवडतात का?
इकडे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तिथं बघा, आता आरती करून घेतली. आता आरती झाली, आता नैवेद्य दाखवायचा.
आता नैवेद्य दाखवून जेवण करून घेतो आम्ही आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी. पोरं पण हसते ती. नवीन व्हिडिओ काढायला लागले की आपल्याला बोलताना अडकळतं, काय होतं ते त्यांना हसू येते.
बघा, इथं बसलेत.
आणि त्यांचा सपोर्ट आहे, पण त्यांना व्हिडिओमध्ये यायला लाज पोरगं तर काय येड्यासारखंच करतं माझं.
येड्यावानी करते.
आणि चला आता मी इथंच
पोरगी. इथंच व्हिडिओ एंड करते मी.
व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.